संमेलनामध्ये माझं चौथं वर्ष आहे. वाघ सर सदैव फोन करून आणि आपल्या ग्रुपवर सुद्धा माहिती देतात आणि त्यांची इच्छा होती की यावेळेस तुम्ही कवितेवर कविता लिहा म्हणून सगळे. आता प्रश्न असा होता, माझी एक कविता होती अर्धवट लिहिलेली, ती अर्धवट मी पूर्ण केली. मग मला त्याच्यात जुना काळ दिसेल तुम्हाला आणि आताचा काळ दिसेल, अशा टाईपची ती कविता होऊन बसली. आता बघा, कवितेचं टायटल आहे कविता. कविता ही फक्त कविता नसते, कविता ही फक्त कविता नसते, यामध्ये खूप सारे कवीचे अनुभव असते. कवितेत असते आशा, कवितेत असते भावना, कवितेत असते कल्पना आणि कधी कधी कवितेतही कविता असते. पण कवीच्या मनात काय असते हे फक्त कवीलाच माहीत असते. म्हणून कविता ही फक्त कविता नसते, यामध्ये खूप सारे कवीचे अनुभव असते. कवितेत असते क्षणिक भाव, कवितेत असते क्षणिक भाव, जे नसेल ते असण्याचा आव. कवितेत असते कोणाचे तरी प्रतिबिंब, कवितेत होता येते पावसाविनाही ओले चिंब. पण नुसत्या अशा भिजण्याचे पुढे काय होणार असते हे फक्त कवीलाच माहीत असते. म्हणून कविता ही फक्त कविता नसते, यामध्ये कवीचे खूप सारे अनुभव असते. खरे तर ही इथपर्यंत आहे ना सर, ही जुनी कविता आहे आणि आताच्या काळातली कविता म्हणजे याला मिक्स केली. खरे तर कविता असते समाजासाठी, अंधांनाही डोळसपणे पाहता येण्यासाठी. कविता असते दुःखितांच्या चेहऱ्यावर नाजूकचे हास्य फुलवण्यासाठी, मनात दाटलेल्या वादळांना वाट मोकळी करून देण्यासाठी. कविता असते झोपलेल्या समाजास बारीकशा चिमटा घेण्यासाठी. ह्यामधून पुढे काय साध्य होणार असते हे कवीला माहीत असते. म्हणून कविता ही फक्त कविता नसते, यामध्ये कवीचे खूप सारे अनुभव असते. आता सरांनी सांगितलं होतं साहित्य म्हणजे क्रांती, तुमच्या पुस्तकाचं उदाहरण सांगितलं आणि ते याच्यात आलं थोडक्यात. कवितेत असतो व्यक्त छंद, शेवटचं कडवं, कवितेत असतो व्यक्त छंद, कवितेत असतो या मातीचा गंध, कवितेत असते लढण्याचं बळ, दचकून असतो त्यामुळे छळ. कवितेत असते छान भ्रमंती, कविता म्हणजे महान क्रांती. सरांनी जे सांगितलं होतं की साहित्य म्हणजे क्रांती आहे.
कविता कवितेत असते छान भ्रमंती, कविता म्हणजे महान क्रांती, पण पुढे या क्रांतीचे काय होणार असते हे कवीला माहीत असते. म्हणून कविता ही फक्त कविता नसते, यामध्ये कवीचे खूप सारे अनुभव असते. धन्यवाद.